नमस्कार मित्रांनो, राज्यातील सुमारे 91 लाख शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. उद्या सकाळी PM किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचे 2000 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत आणि या संदर्भात राज्य शासनाकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, कृषी मंत्र्यांनी घोषणा केली आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनांच्या निधीचे 5 ऑक्टोबरला वितरण होणार. तेव्हा खाली बघा, PM किसान व नमो शेतकरी महासन्मान निधी या दोन्ही योजनांचे अनुक्रमे 18वा आणि 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता वाशिम जिल्ह्यातील पोहरादेवी येथून वितरित करण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर खाली बघा, PM किसान योजनेअंतर्गत 2000 तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 असे एकूण 4000 रुपये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या हस्ते सुमारे 91,52,000 पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून थेट जमा केले जाणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, उद्या सकाळी 10 वाजता राज्यातील 91,52,000 लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसान व नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये जमा केले जाणार आहेत. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.